येथील मेथोडिस्ट चर्चचा 55वा वर्धापन दिन ख्रिस्ती समाज बांधवाच्या वतीने मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. पूर्णा शहर हे रेल्वेचे माहेरघर असल्याने येथे ख्रिश्चन समाजाचे अनेक कर्मचारी होते. त्यांनी एकत्र येत ह्या चर्चची स्थापना करीत येथे प्रार्थना सुरू केली होती. कालांतराने अनेक कर्मचारी हैदराबाद, विजयवाडा, जालना, औरंगाबाद, पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी वास्तव्यास गेले. पण जी मंडळी येथे आज वास्तव्यास आहे, त्यांनी या चर्चसाठी भरीव काम करीत महाराष्ट्रात या चर्चचे नाव केले व आज बघता बघता 95 वर्ष झाली. आज या कार्यक्रमासाठी नांदेडचे DS Rehu Samuel Damle, पास्का चर्चचे फादर मायकल लुईस, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मंडळाचे तालुका अध्यक्ष गणेश कदम यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मेथोडिस्ट चर्चचे पास्टर कमलेश पेटर होते. कार्यक्रमासाठी चर्चचा वर्धापन दिन होता, काय सांगणार?
आज आमच्या चर्चने 55वा चर्च वर्धापन दिन साजरा केला. परंतु ही चर्च बांधून 55 वर्ष झाले, परंतु खऱ्यामध्ये 100 वर्षापूर्वीपासून इथले लोक, इथली मंडळी अस्तित्वात आहे आणि आज खूपच आनंदाचा दिवस आहे. आणि आज तुम्ही पाहिलं की बरेच लोक आलेले, आमचे स्पेशल गेस्ट आलेले वरून, खास करून माननीय आमदार साहेब माननीय रत्नाकर गुट्टे साहेब येणार होते, परंतु ते काल मुंबईमध्ये गेल्यामुळे येऊ नाही शकले. परंतु त्यांच्या ऐवजी गणेश साहेब आले आणि इतर त्यांचे कार्यकर्ते आले. आणि खऱ्यामध्ये आजचा दिवस हा एवढा आनंदाचा होता की आम्ही त्याला पूर्णपणे शब्दांद्वारे बोलू नाही शकत की आजचा किती आनंदाचा दिवस आहे. कारण की बघा, चर्च जे आहे प्रभू येशूने स्थापलेलं एक मंडळी आहे आणि आम्हाला या वर्धापनाच्या निमित्ताने हाच संदेश दिला की ख्रिस्ती हा धर्म नाही, ख्रिस्ती हा एक प्रेमाचा संदेश आहे, एक प्रेम आहे. कारण की तुम्ही चर्चमध्ये बघितलं गेलं तर आज 50% लोक विदर्भी लोक होते, 50% विदर्भी आणि 50% चर्चचे मेंबर बोला ऑफिशियली ज्यांचे रेकॉर्ड विकॉर्ड असतात. परंतु आम्ही सर्वांसाठी ओपन केलेलं आणि आमची इच्छा होती की सर्वांनी यावं, या आनंदामध्ये यावं. कोणता पण जात असो, कोणताही धर्म असो, आम्ही कधीच बघत नाही की तुम्ही कोणत्या धर्मातले आणि तुम्ही कोणत्या यातले. आम्हाला आनंद होतो जेव्हा इतर धर्मातले लोक येतात, कारण की आम्ही कधीच त्यांना वेगळं काही शिकवत नाही. आम्ही त्यांना हे सांगतो की तुम्ही या, प्रभू येशू ख्रिस्त हा जो आहे हा एक प्रेमाचा संदेश आहे. त्यांनी क्रुसावरून काय केलं? लोकांसाठी प्राण दिला, है ना? आणि कोणासाठी दिला? तर पापी लोकांसाठी दिला. चांगल्या लोकांसाठी तर कोणी पण मरतो, परंतु वाईट लोकांसाठी मरणारा हा एक देव आहे. तर तो आपल्याला हे शिकवतो, तुम्ही देखील वाईट लोकांसाठी, वाईट लोकांवर प्रेम करा. आणि आज तोच संदेश आम्हाला द्यायचा होता की आपल्या शत्रूवर प्रेम करा, वाईट लोकांवर पण प्रेम करा. आणि या वर्धापनाच्या निमित्ताने आमचे DS sir जे रेव्हरेंड सॅम्युएल दामले आलेले, त्यांनी देखील संदेश दिला छान प्रकारे की तुम्ही जावा आणि काय करा, लोकांना प्रेमाचा संदेश द्या फक्त. आणि आज खऱ्यामध्ये हा आनंदाचा दिवस आम्ही जो साजरा केला त्यामध्ये बरेच लोकांचा प्रतिसाद भेटला आणि बरेच लोक आले, गाव खेड्यातनं लोक आले. आणि शेवटी जेवणाचा पण कार्यक्रम होता, लेकरांनी सुंदरसे गाणे गायले, सुंदरसा डान्स केला आणि बरेच लोकांनी देवाला धन्यवाद दिला आणि आम्ही देखील देवाला धन्यवाद देतो. आमची प्रार्थना आहे की या पूर्ण जो शहर आहे या ठिकाणी सर्वांनी एकत्र यावं, सर्वांनी एकत्र मिळून अशा प्रकारेच वेगवेगळे कार्य करावे आणि सर्वांनी एकत्र मिळून अशा प्रकारे आनंदाचे साजरे सण नेहमी साजरे करत राहावे. देवाला धन्यवाद असो.
धन्यवाद.